नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्ही पाहतात आज आपण बनवलेली आहे मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत सांडग्याची रस्सा भाजी. हा तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि वाळवणाचे पदार्थ करण्याची आता लगबग सुरू झालेली आहे. तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे सांडगे. तर ही आपण घेतलेल्या हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे बनवलेले आहे आणि त्याच्यापासून जी रस्सा भाजी बनवलेली आहे, म्हणजे कोणतीही भाजी आपल्याकडे अवेलेबल नसेल तर ही वर्षभर टिकणारी सांडगे जे असतात डाळीपासून बनलेले, त्यापासून ही आपण भाजी बनवलेली आहे. आणि ह्याची रस्सा भाजी आपण कशी बनवलेली आहे तीच मी या व्हिडिओमधून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तर आपण इकडे घेतलेला आहे आपला मेन मसाला जे वाटण आहे, त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे खोबरं, खसखस, धने, कांदा टाकलेला आहे, टमाटर टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि त्याचबरोबर आपण थोडेसे काजू ॲड केलेले आहे आणि धने ॲड केलेले आहे. त्यांचं आपण वाटण तयार करून घेतले आहे. त्याचबरोबर आपण मालवणी मसाला, हळद घेतलेले आहे, टमाटर घेतलेले आहे चॉप करून, त्याचबरोबर बीट घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आपलं सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स जे इथे असणार आहे ते आहे आपलं सांडगे. सांडगे आपण हे हरभऱ्याच्या डाळीचे बनवलेले आहे. सांडगे भरपूर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, मटकीच्या डाळीचे असतात, हरभऱ्याच्या डाळीचे असतात, मिक्स डाळीचे पण आपण बनवू शकतो. तर भरपूर पोषक पण असतात, हे प्रोटीनयुक्त असतात. तर भरपूर एक चांगलं ऑप्शन असतं जेव्हा आपल्या घरामध्ये काही काही भाज्या नसतात, तर तुम्ही ह्या एक ऑप्शन कडधान्याऐवजी तुम्ही हा ऑप्शन यूज करू शकता सांडग्यांचा. तर सर्वप्रथम आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे कढाईमध्ये, मस्तपैकी कडकडून गरम होऊन द्यायचे. आणि सांडगे बनवणं एकदम सिम्पल प्रोसेस आहे, जास्त काही त्याला टाईम लागत नाही. तर सर्वप्रथम आपण सांडगे जे आहे, सांडग्याचे जे वड्या आहेत त्या आपण फ्राय करून घेणार आहेत. ते मस्तपैकी कुरकुरीत असं फ्राय करून घेणार आहेत. त्याच्यानंतर ते साईडला आपण ठेवून देणार आहेत. ते फक्त आपल्याला रस्सा भाजीमध्ये ॲड करायचं आहे, that's it. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती प्रेपरेशन दाखवतो. जो रस्सा आपण बनवलेला आहे खमखमीत मस्तपैकी झणझणीत, त्याची प्रिपरेशन तुम्हाला दाखवतात आहे. मस्तपैकी याचा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. याला आपण आता एका डिशमध्ये साईडला काढून घेऊया. सांडगे जर तुम्ही बघितले तर तुम्ही नुसते असेसुद्धा खाऊ शकता, फ्राय केलेले सांडगे. तर येस, आपण सुरुवात केलेली आहे. सांडगे काढल्यानंतर आपण त्या सेम तेलामध्ये आपण कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता चांगला फ्राय होऊ द्यायचा. हे तुम्ही बघू शकता सांडगे असे कलर छान झालेला आहे, फ्राय झालेले आहे मस्तपैकी. वाटीमध्ये आपण काढून घेतलेले आहे, एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलेले आहेत. तर कोण कोण इथं सांडग्याचा रस्सा बनवतो त्यांनी नक्की कमेंट करा. आणि येस, आणि आम्ही ज्या पद्धतीने बनवलं आहे त्या पद्धतीने पण तुम्ही बनवून बघा, डेफिनेटली तुमच्या घरच्यांना आवडेल. आणि हा आपला वाटणाचा मसाला डायरेक्ट आपण तेलामध्ये, गरम तेलामध्ये टाकलेला आहे. कढीपत्त्यानंतर आपण डायरेक्ट वाटणाचा मसाला टाकलेला आहे, त्याच्यानंतर टमाटर टाकलेलं आहे, टमाटरनंतर आपण मीठ ॲड केलेलं आहे. आता हे मस्तपैकी जे वाटण आपण टाकलेलं आहे ते चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यातलं सगळ्यात जे असतात ना गोष्टी सगळ्या चांगल्या फ्राय होऊ द्यायचा, मसाला चांगला अर्क उतरला पाहिजे ना आपल्या रस्सा भाजीमध्ये. तर हे चांगला फ्राय करून घ्यायचा आपल्याला मसाला.
तर 3 ते 4 मिनटं तरी आपल्याला हे असं गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. मेक शुअर आपला गॅस मीडियम फ्लेमवरती असणार आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. डेफिनेटली एक भरपूर छान डिश आहे, ही रेसिपी असणार आहे, तर नक्की तुम्ही करून बघा तुमच्या घरी. आता इकडे आपण मसाले टाकायला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम आपण टाकलेला आहे मालवणी मसाला आणि त्याच्यानंतर आपण टाकलेली आहे हळद, रेड चिली पावडर टाकलेली आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला मसाला जो आहे आपण फ्राय करून घेतलेला आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि जास्त काही वेळ लागत नाही ही डिश होण्यासाठी, 10 ते 15 मिनिटात होणारी डिश आहे. आणि असं होऊ शकत नाही की आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली नाही, कोथिंबीरचे आपण ॲड केलेली आहे इथे. तर मस्तपैकी हा मसाला फ्राय झालेला आहे, भरपूर सुगंध चांगला दरवळत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला सांडगे ॲड करून घ्यायचे आहेत. तर कोणाकोणाला अशा रेसिपीज आवडतात त्यांनी नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि सांडग्याची रेसिपी जर तुम्ही भाकरीबरोबर जर खाल्ली, याचा रस्सा मस्त टेस्ट येतो, त्याचबरोबर राईसबरोबर जर खाल्लं तर मस्त असा टेस्ट येतो. तर जरूर जरूर ही डिश, ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आता चांगला फ्राय करून घेतलेला होता आपला सांडगे, आपण ॲड केलेले आहे आपल्या मसाल्यांमध्ये. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 कप आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे चांगले सांडगे त्यात भिजले पाहिजे, चांगले शिजून निघले पाहिजे. ओके, आपण तर फ्राय केलेले आहेत, चांगले कुरकुरीत झालेले आहेत. तर थोडंसं ना त्याच्यामध्ये आपला थोडासा रस्सा आपला ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे आणि आपला जो मसाला आहे, आपलं वाटण जे आहे त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपण पाणी ॲड करणार आहोत. तर 2 कप पाणी आपण ॲड केलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी नाही आता गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं मित्रांनो, बाकी काहीच करायचं नाही आहे. तर मस्तपैकी बॉईल सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर भरपूर सुंदर कलरही आलेला आहे, सुगंधही भरपूर छान सुटलेला आहे. मला तर आता काय राहावेना, भरपूर भूक लागलेली आहे. भरपूर छान डिश आहे, रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. मस्त मसाल्यामध्ये तो मॅरिनेट झालेले सांडगे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता पाण्यामध्ये चांगला आपल्याला रस्साचा अर्क जो उतरणार आहे त्या सांडग्यांमध्ये, तो तर काहीतरी वेगळाच टेस्ट देणार आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि हे चांगलं बॉईल होऊ द्यायचं. आता तुम्हाला दाखवतो बॉईल झाल्यावरती कशी दिसतं. तर हे बॉईल झालेलं आहे आपलं रस्सा, चांगला बुडबुडे आलेला आहे, तेलाचा तवंग मस्त असा दिसत आहे, कर्री रस्सा छान दिसत आहे. हार्डली आपल्याला 10 ते 15 मिनटं लागणार आहे ही डिश बनवण्यासाठी, जास्त काही वेळ लागणार नाही आहे. तर ही मस्त आता ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता ह्याला आपण ना गॅसवरून खाली काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अर्क झालेला आहे आणि त्याचबरोबर जे सांडगे आहेत ते पण चांगले शिजलेले आहेत. आता ह्याला ना आपण एका साईड डिशमध्ये साईडला सर्व करून घेऊया, जेणेकरून मी तुम्हाला दाखवू शकते की एंड प्रोडक्ट आपलं कसं दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता आई मस्तपैकी त्याला आता गार्निश करत आहे, एका डिशमध्ये ठेवलेलं आहे. तर सांडगे आपले मी तुम्हाला झूम करून दाखवतो, सांडगे चांगले शिजलेले आहे, वाफ सुटलेली आहे रश्श्याला, तेलाचा तवंग दिसत आहे, कर्री दिसत आहे मस्तपैकी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल बोलू शकतात आपण बनवलेले आहे. आता ह्याच्यावरती आपण टाकलेला आहे हिरवा धनिया, कोथिंबीर ॲड केलेली आहे, म्हणजे काहीतरी वेगळाच कलर येतो, म्हणजे बघण्यासाठी तेवढी सुंदर आणि खाण्यासाठी तेवढी टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी सांडग्यांची रस्सा भाजी, सांडग्याचं कालवण बोलू शकता, सांडग्याची करी बोलू शकता, तर तयार झालेली आहे. भाकरीबरोबर भाताबरोबर मस्त जाते ही डिश. तर जरूर ही डिश करून बघा. सोशल मीडिया हँडलवरती तुमच्या शेअर करू शकता तुम्ही, जेणेकरून आपल्या चॅनलचा रीच वाढेल. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जरूर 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 सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला. तर असा मस्त कलर आलेला आहे, सांडगे मस्तपैकी शिजलेले आहे, कर्रीचा कलर एकदम छान झालेला आहे मस्तपैकी. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.